मित्रांनो राम राम, नमस्कार मित्रांनो, दोस्तांनो, कसे आहात तुम्ही मित्रांनो? आता आपण चाललो मित्रांनो घरच्या रस्त्याला आणि घरी बरंचसं काम आहे बरं का ना. आता आपण आलो तो नाशिक शहरामध्ये बरं का, थोडंसं मंदिराचाच विषय काम आलो होतो मित्रांनो आपण कलर वगैरे घ्यायला नाही का. आणि आता आपण चाललो घरच्या रस्त्याला. तर चला आपल्या घरचे जे म महत्त्वाचे जे काम आहे ते तर करावंच लागणार मित्रांनो. म्हणजे हिंडून फिरून एकदम फास्टमध्ये आपण ग बाहेरचे कामं करून घेतले. जे काय म्हणा आहे, काही बँकेचं काम होतं, काही आधार कार्ड अपडेट करायचं होतं, ते कामं झाल्यानंतर मित्रांनो आता आपण आहे ना घरच्या रस्त्याला आलो आहे बरं का. आणि थोड्याच वेळा आपण घरी पोहोचल्यानंतर आपले रेग्युलर जे जे कामं आहे ना ते चालूच राहणार आहे. बघू मित्रांनो, व्हिडिओ नक्की क पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडेसे सबस्क्राईब लागतं आपल्याला नाही का आता. चला तर मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो लसूण पाक कसा झालाय मस्तपैकी आणि सोयाबीन आता कोळपून वगैरे झाली बरं का आपलीवाली.
मित्रांनो को कोळपून झाली बरं का आपली वाली बघा.
आणि मेथी टाकली पकडाला मस्तपैकी. मेथीची थोडीशी जळी गेली होती मित्रांनो, ऊन वगैरे खूप होतं ना त्याच्यामुळं. आणि हे बाई इथं पण मेथी थोडी जळी गेली. आणि इकडं कोथिंबीर आहे, तर कोथिंबीर काय जळी गेली नाही कारण लांब लांब लावली होती ना, त्याच्यामुळं कोथिंबीर वगैरे काय जळी गेली नाही. कोबीला खत घातलं मित्रांनो मस्तपैकी आणि इकडे निंदन खुरपण ठेवलंय मस्तपैकी. आणि बऱ्याच काडा काढायला ना आता निंदायचं बाकी थोडेस, थोडीशी आता कोळपायची बाकी राहिली बरं का. आणि बघा खाणं वगैरे टाकून इकडच्या साईडला आता कोळपून झालंय मस्तपैकी. इथे खुरपं पडलेलं नेमकं, अजून आळी वगैरे काय लागलं नाही मित्रांनो, एकदम व्यवस्थित पानं वगैरे एकदम सुंदर छान अशी दिसते बघा. समोरच्या साईडला पण बघा एकदम सुंदर अशी दिसते. चला आपण कोबूतूनच जाऊया मस्तपैकी. आणि आता कंद बनत चालला बरं का मित्रांनो. आधी पाने ना मिटतील, मिटून आता हे असे मिटून जातील बरं का. हे मिटल्यामुळे ना आता असा कंद होईल एकदम गोल मोठा असा. आधी पानं मिटत मिटत जातील मित्रांनो. बरेच आपले सबस्क्रायबर शहरातून बघता नाही का व्हिडिओ वगैरे आपले. ही कोबी लागवड बरं का मित्रांनो आपली. आणि आमचा दररोजचा डेली ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो थोडे सबस्क्रायबर लागत आहे बरं का आपल्याला, तेवढं टार्गेट जर कंप्लीट झालं मग आपला चॅनल पण हे होऊन जातो.
आणि हे सांधलेलं झाड आहे बघा, इथं सांधलेलं झाड आहे, हे छोटं आहे ना, बाकीचे मोठ्यालं झाड आहे. आणि हे का बरं सुकलं काय माहिती मित्रांनो, बहुतेक ना मित्रांनो याला कोळपी जवळून गेली ना त्याच्यामुळे सुकलं बरं काही. हे झाड आहे ना कोळपी जवळून गेलं त्याच्यामुळे सुकून गेलं ते. आणि इथं आधीमध्ये असे झाडं लावलेले आहे असे मध्ये मध्ये. आणि आपले एक कांदापात, कांदापातीला मित्रांनो थोडंसं तणनाशक पण मारलं, थोडा झटका बसला नाही का. आणि मित्रांनो हे आवर सावर आपले चालूच आहे, कारण आपलं मंदिराचं काम आता सव्वीस डिसेंबरला आहे ना, मग कार्यक्रम कसा होतो काय होतो हे सगळं दाखवण्याचं आमचा छोटासा आपले सगुणा पण मित्रांनो इथं बसले मस्तपैकी. आणि इकडे सगळं आवर सावर करून ठेवलं मित्रांनो आपण बघा. आणि इथं यज्ञ मंडप वगैरे या गोष्टी अशा बऱ्याच गोष्टी राहणार आहे. आणि तिकडे वाळूचं वगैरे लावून ठेवलं मित्रांनो. आणि आपली गाय मस्त रवण करू राहिली बरं का आता, इकडं रवण करती मस्त, बघती बघ मित्रांनो कशी ती बघू राहिली नेमकी, तिला पण आवड राहते नाही का. आणि सगुणा पण तिकडं थोडा थोडा चारा भूस जे टाकलं होतं ना ते खाली पडले नाही का, मग ते पण खाऊ राहिली ती. तेव्हा तिला लगेच खायचंच सुचत, दुसरं काही सुचतच नाही मित्रांनो. ती बा ते नुसतं खायला मागत राहते, वाकडे तिकडे मान कर ना, बऱ्याच व्हिडिओमध्ये अशीच मान करते मित्रांनो ती. तेव्हा डोळे बघ मित्रांनो किती मोठे मोठे डोळे पाहिले ना. <laughs> चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो सूर्यनारायणचं पण आता सूर्यास्त व्हायला आला बरं का.